सायकल ट्रॅकच्या मागणीवरनं सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांना फटकारलंय, तर पोलाद उत्पादनाच्या आयातीवर पंचवीस टक्के शुल्क लागू करण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतलाय. एफ आर पी मधल्या फेरबदलावरनं उच्च न्यायालयानं राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत, तर फ्रान्समधल्या ए आय परिषदेत आज जगभरातले नेते उपस्थित राहणार आहेत. जलप्रदूषणासाठी पर्यावरण विभागातर्फे तांत्रिक कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे. तर जसप्रीत बुमराहच्या चॅम्पियन्स ट्रॉफीत खेळण्यावर आज निर्णय होणार आहे. तर आक्षेपार्ह विधानानंतर रणवीर अलाहाबादिया विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा फेब्रुवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात सायकल ट्रॅकवरनं सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांना फटकारल्याची. रस्त्याच्या शेजारी वेगळ्या सायकल ट्रॅकची निर्मिती करण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सोमवारी सुनावणी पार पडली. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांना चांगलंच फटकारलं. लोकांना परवडणारी घरं देण्याएवढा पैसा राज्याकडे नाहीये. पेयजलासाठीही सामान्यांची वणवण सुरू आहे, मात्र तुम्ही वेगळ्या सायकल ट्रॅकचं दिवास्वप्न बघतायत, अशा शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांना सुनावलंय. सर्वप्रथम आपण आपला प्राधान्यक्रम निश्चित करायला हवाय. जे घटक सर्वाधिक महत्वाचे आहेत आणि प्राधान्याचे आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं निरीक्षण सुद्धा यावेळी न्यायालयानं नोंदवलंय. तुम्ही आधी झोपडपट्टीत जा, तेथील लोक कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत ते पहा. राज्याकडे लोकांना परवडणारी घरं देण्याएवढा सुद्धा पैसा नाहीये आणि आपण मात्र दिवा स्वप्न पाहण्यात मशगूल आहोत, असं न्यायालयानं म्हटलंय. अनेक जण हे आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. आपण राज्य घटनेतल्या एकविसाव्या कलमाबाबत चिंता व्यक्त करायला हवी आहे. लोकांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळत नाहीये, सरकारी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत आणि तुम्ही वेगळ्या सायकल ट्रॅकची मागणी करताय, अशा शब्दात न्यायालयानं याचिकाकर्त्यांची कान उघडणी केली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका निर्णयाची. सर्व पोलाद आणि ॲल्युमिनियम उत्पादनांच्या आयातीवर पंचवीस टक्के शुल्क लागू करण्यात आल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलंय. कॅनडा आणि मेक्सिकोलाही हे शुल्क लागू केलं जाणार आहे. याशिवाय इतरही काही उत्पादनांवर आयात शुल्क लागू करण्याचा इशारा ट्रम्प यांनी दिलाय.
महत्त्वाचं म्हणजे काय, तर याचा फटका भारताला बसण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी आयात शुल्काबाबतची भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले आहेत की अमेरिकेत येणाऱ्या पोलादावर पंचवीस टक्के आयात शुल्क लागू केलं जाणार आहे. अमेरिकी उत्पादनांवर इतर देश मोठं आयात शुल्क लावतायत, त्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही जशास तसं उत्तर देणं गरजेचं आहे. या देशांमधनं अमेरिकेत येणाऱ्या उत्पादनांवर सुद्धा त्याच प्रमाणात आयात शुल्क लागू केलं जाणार आहे. सत्ता हाती घेऊन अजून एक महिनाही पूर्ण झाला नसताना त्यांनी आयात शुल्काचा बडगा उगारत अनेक देशांना धाक दाखवण्यास सुरुवात केली आहे. भारत जरी या मोठ्या पुरवठादार देशांपैकी नसला तरीही ट्रम्प यांच्या निर्णयाची झळ भारतालाही बसण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेनं पोलादावर पंचवीस टक्के आणि ॲल्युमिनियमवर दहा टक्के आयात शुल्क लागू केलं होतं. तेव्हा भारताला एक पूर्णांक एकवीस अब्ज डॉलर्सचा फटका बसला होता. आयात शुल्क वाढवण्याच्या अमेरिकेच्या या धोरणामुळे व्यापार युद्ध भडकण्याची सुद्धा शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. एफ आर पी मधल्या बदलाविरुद्ध उच्च न्यायालयानं राज्य सरकारवर ताशेरे ओढल्याची. एफ आर पीच्या कायद्यात बदल करण्याचे अधिकार केंद्र सरकारला आहेत, मात्र राज्य सरकारनं अधिकाराचा गैरवापर करत या कायद्यांमध्ये बदल केले आहेत असं म्हणत मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढले आहेत. सोमवारी झालेल्या सुनावणीत एफ आर पी बाबत केलेल्या फेरबदलावरनं उच्च न्यायालयानं राज्य सरकारला चांगलंच सुनावलंय. केंद्रानं केलेल्या या कायद्यात बदल करण्याचे अधिकार नसताना राज्य सरकारनं हे बदल केले आहेत, हा अधिकाराचा गैरवापर आहे असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. यावेळी न्यायालयानं राज्य सरकारला बाजू मांडण्यासाठी एक तासाचा वेळ दिला होता, मात्र तरीही राज्य सरकारला बाजू मांडता आली नाहीये. या प्रकरणाची अंतिम सुनावणी आज होणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे फ्रान्समधल्या ए आय परिषदेची. पॅरिस इथं ए आय परिषद पार पडतेय. या परिषदेला आज जगभरात राजकीय नेते, प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी, विविध कंपन्यांचे प्रमुख आणि जगभरातील शास्त्रज्ञ उपस्थित राहणार आहेत. फ्रान्सची राजधानी पॅरिस इथं आयोजित करण्यात आलेल्या ए आय परिषदेचा भारत हा सहआयोजक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासह या परिषदेचं यजमानपद भूषवणार आहेत. या परिषदेत ए आय संदर्भातल्या धोरणाबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पर्यावरण विभागाद्वारे स्थापन करण्यात येणाऱ्या तांत्रिक कक्षाची. राज्यात जलप्रदूषण वाढत चाललंय, त्यामुळे नद्यांच्या काठांवरील ग्रामपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या कार्यक्षेत्रातील प्रदूषण नियंत्रित करणं, प्रदूषित पाण्याचा पुनर्वापर करणं यासाठी तांत्रिक कक्षाची स्थापना केली जाणार असल्याची घोषणा पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सांडपाण्याचं व्यवस्थापन व शाश्वत उपाययोजना या विषयांवर आयोजित परिषदेत बोलताना त्यांनी ही घोषणा केली आहे. नद्या व तलावांची भविष्याची गरज ओळखून त्याचा सुनियोजित तांत्रिक आराखडा पर्यावरण विभागाकडनं बनवला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे जसप्रीत बुमराह संदर्भातली. भारतीय संघाचा प्रमुख गोलंदाज जसप्रीत बुमराहच्या चॅम्पियन्स ट्रॉफीत खेळण्यावर आज निर्णय होणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी संघात बदल करण्याची अंतिम तारीख ही बारा फेब्रुवारी आहे. त्यामुळे बुमराहबाबतचा अंतिम निर्णय आज घेतला जाणार आहे. जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे सध्या मैदानाच्या बाहेर आहे. तो सध्या राष्ट्रीय क्रिकेट अकादमी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. Social media influencer Ranveer Allahbadia यानं पालक आणि लैंगिक संबंधांवर आक्षेपार्ह भाष्य केलंय. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. समाज माध्यमांमध्ये त्याच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटल्यानंतर त्यानं बिनशर्त माफीही मागितली आहे. या प्रकरणी अलाहाबादिया याच्यासह अपूर्वा मखीजा आणि समय रैना यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. युट्यूबर रणवीर अलाहाबादिया याच्या वक्तव्याची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं गंभीर दखल घेतली असून या संदर्भात युट्यूबला पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banubakode.